धारणी तालुक्यातील गडगा प्रकल्प अंतर्गत शेतकऱ्यांना पाणी पुरवठा होण्याकरिता शेतकऱ्यांच्या शेतातून पाईपलाईन टाकण्यात आली आहे. हीच पाईपलाईन आता शेतकऱ्यांना डोकेदुखी ठरते आहे. मशागत करण्यास सुरुवात करण्यात आली, मात्र पाईपलाईनमुळे शेतीचे कामे करावे कसे असा प्रश्न आता निर्माण झालाय. ज्या एजन्सीला काम दिले त्याचा कोणताही व्यक्ती हजर नसून येथे ठेकेदार आपल्या मनमानीने काम करीत असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
धारणी तालुक्यातील गडगा प्रकल्प येथून गावातील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना पाण्याची सोय व्हावी म्हणून येथील पाणी पुरवठा विभागाच्या वतीने धारणी तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतातून पाईपलाईन टाकली जात आहे. पाईपलाईन टाकण्याचे काम एका बाहेरील खाजगी कंपनीला दिले, मात्र येथे कामे सुरू असताना येथे कंत्राटदार आपल्या मनमानीने कामे करीत आहेत. मात्र हीच करोडो रुपयांची कामे शेतकऱ्यांसाठी आता डोकेदुखी ठरत आहे. संपूर्ण शेतीची मशागत झाल्यावर शेतकऱ्यांची डोकेदुखी सुद्धा वाढली आहे. संबंधित ठेकेदाराने वाटेल तिथे अवैधरित्या ब्लास्टिंग सुरू केली. यासोबतच जागोजागी शेतकऱ्यांच्या शेतात उडणारी ब्लास्टिंगमुळे सर्वत्र शेतात गिट्टी उडत असल्याने गिट्टीचे मोठे मोठे ढिगारे जमा होत आहेत. आता शेतकरी यांनी संपूर्ण शेताची मशागत करून मिरगाची वाट बघत आहे. पाणी पडताच शेतकरी पेरणीला सुरुवात करणार आहे. मात्र सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामाने शेतकरी कंटाळले आहेत. शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी एकही राजकीय पदाधिकारी येत नाही किंवा संबंधित एजन्सीचा मालक हजर नसून ठेकेदारांच्या मर्जीने कामे चालत असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.